नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 27 जून 2024. फंड रिपोर्ट म्हणजे काय आणि फंड रिपोर्ट कार्ड हे वाचावं कसं? लक्षात घ्या, प्रत्येक म्युच्युअल फंडचं ह्या पद्धतीमध्ये फंड रिपोर्ट कार्ड असतो. त्याच्यामध्ये त्या फंडचा ऑब्जेक्ट आणि मिशन असतो, त्या फंड हाऊसची डिटेल असते, म्हणजे त्याचं असेट मॅनेजमेंट कंपनी जी AMC जी आहे ती कुठली आहे, त्यांची वेबसाईट्स वगैरे आणि त्याच्या फायनान्शियल डिटेल असतात की आत्तापर्यंतचा त्याचा कॉर्पस किती आहे. बघा, आता आपण एक ICICIच्या फंडचं बघतोय. 54,904 रुपयाचा कॉर्पस होता त्यांचा. ओपन एंडेड स्कीम आहे, कधी लॉन्च झाला, किती स्टॉक्समध्ये ट्रेड करतोय, किती सेक्टर्स, त्याचा सेक्टर्स कुठला आहे आणि त्याच्या NAVच्या डेट्स, NAV कधी कधी कुठल्या कुठल्या बेंचमार्कला कधी कधी होती आणि कितपत झालेली आहे. त्याच्यातल्या टॉप 10 कंपनीज 72 पैकी कुठल्या कंपनीजमध्ये त्याचे पैसे गुंतवलेले आहेत, त्याचे सेक्टर्स कुठले आहेत, त्या सेक्टर्सची डिटेल आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी मला इथं दाखवायची होती की जो म्युच्युअल फंड फ्रॉडच्या व्हिडिओच्या संदर्भात बोललं जातो की तुमचा पैसा हा सेन्सेक्स वाढलाय त्या पटीत वाढला आहे का, तर लक्षात घ्या, सेन्सेक्समध्ये मी याच्या आधी बऱ्याच वेळेस सांगितलं होतं की वेगवेगळे सेक्टर्स असतात, वेगवेगळ्या कॅटेगरीज असतात. आत्ता जर ह्या कॅटेगरीचा जर विचार केला तर ही ब्ल्यू चिपची कॅटेगरी आहे. ब्ल्यू चिपच्या कॅटेगरीचा हा जो रेड लाईन दिसते ही आहे सेन्सेक्सचे रिटर्न्स आणि जी ब्ल्यू लाईन दिसते ती आहे स्कीमचे रिटर्न्स. आणि जर त्याचा टेबल जर आपण बघितला, हा 9 जून 2024चा टेबल त्यांनी दिलेला आहे. 3 महिन्याचे रिटर्न्स हे या फंडचे आहे 4.81%, कॅटेगरीने वाढले 2.4%, बेंचमार्क रिटर्न आहे 3.98%. बेंचमार्क रिटर्न म्हणजे सेन्सेक्स सरासरी कितीने वाढलाय, कंपनीचे रिटर्न्स हे आहेत आणि कॅटेगरी म्हणजे ब्ल्यू चिप फंड्स कितीने वाढले होते त्याचे रिटर्न्स आहेत. ऑलवेज लक्षात येईल, बेंचमार्क रिटर्न आणि कंपनी रिटर्न्समध्ये जवळपास 1 ते 1.5%चा ने कंपनीचे रिटर्न्स जास्त आहेत. तुम्ही जर blue chip fund, small cap, mid कॅपचे returns घेऊन जर पूर्ण ओव्हरऑल सेन्सेक्सला कम्पेअर केलं तर त्याच्यामध्ये डेव्हिएशन येऊ शकतो, कारण की या एका क्वार्टरमध्ये निफ्टीचा किंवा सेन्सेक्सची ग्रोथ ही 3% पेक्षा जास्त होती, परंतु ब्ल्यू चिप कंपन्यांची ग्रोथ ही 2.4% होती. वायसा वर्सा ब्ल्यू चिप कंपनीचे रिटर्न हे 4.81%ने आलेत. यासारख्या प्रत्येक फंडचं अनालिसिस आपण रिपोर्ट कार्ड वाचून केलं पाहिजे. याबद्दलच्या अधिक माहितीसाठी मला संपर्क करा. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.